रोल.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवसे. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामधील काही काही पतसंस्था आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. अनेक ठेवीदारांचा पैसा या बँकेमध्ये अडकला आहे. संचालक फरार आहेत, काहींना अटक झाली आहे. मात्र अद्याप एकाही ठेवीदाराला जे काही ठेवलेला पैसा आहे तो मिळाला नसल्यामुळं अनेकावर उपासमारीची वेळ आली, आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. आज त्यांनी बीड शहरातून भव्यदिव्य असा एक आगळा वेगळा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन आले, कारण या संचालकांना अटक करावी, त्यांना कडक शासन करावं आणि आम्हाला आमचा पैसा मिळावा यासाठी प्रत्येक आंदोलक ठेवीदार या आंदोलनामध्ये सहभागी झालेला पाहायला मिळाला.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
वर्षापासून आहे. यामध्ये खाडेनी बिलकुल तपास केलेला नाहीये. खाडेची आपण कशामुळे मागणी करत आहोत तर खाडेनी बिलकुल तपास केलेला नाही. बबन्या सगळा पैसा हडप केलेला आहे. मनीष संचालक मंडळ व वांढरे मॅडम यांना अँटीबेल देऊन अभय दिलेले आहे. त्याचबरोबर बबल्याची मालमत्ता जप्त करण्यासाठी दिरंगाई केलेली आहे. हे सर्व कारनामे हरिभाऊ खाडे यांनी केलेले आहे. त्याने ठेवीदारांचा विश्वासघात केलेला आहे. बँकेच्या मागच्या दाराचं काय गूढ आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
त्यानंतर शोध पथक म्हणून हा खाडेकडे दिलेलं होतं हे प्रकरण. खाडेने लाच खाऊन हे प्रकरण दाब दाबून टाकण्याचा प्रयत्न केला आणि तो स्वतः आता या ठिकाणी
आज तुमच्या मागण्या काय आहेत? मोर्चा काढलाय तर
आमच्या ठेवीदाराला ज्या ज्या काही त्यांनी पैसे ठेवलेले ते त्यांना परत मिळावे. या बबन शिंदेला अटक करून त्याची प्रॉपर्टी बीड शहरात किंवा आजूबाजूला ज्या ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणची प्रॉपर्टी जप्त करून या ठेवीदारांचे पैसे देण्याचा प्रयत्न करावा. आमचे हे ठेवीदार दिल्लीच्या सहकार मंत्र्यापर्यंत, अमित शहापर्यंत सुद्धा पोहोचलेले, मुंबईला आपल्या फडणवीस साहेबांपर्यंत सुद्धा पोहोचलेले आहेत, पण अद्यापही सरकारने याची दखल घेतलेली नाही. ठेवीदाराला कुठलाही दिलासा त्यांनी दिलेला नाही. ठेवीदार अगदी वाऱ्यावर आहेत, असेच मोर्चे काढतात आणि ठिकठिकाणी
पुढचं पाऊल काय असणार आहे?
आपण अमर अमर उपोषण बसणार आहोत आम्ही. आणि याच्यानंतर जर नाही दखल घेतली तर हा आत्मदहन आम्ही करणार आहोत सगळेजण.
कुटुंबासहित आत्मदहन.
गोरगरीब लोक आहेत, भाजीपाल्यावाले लोक आहेत, कष्टकरी लोक आहेत, यांनी आपल्या घामाचा पै पै पैसा या बबन शिंदेच्या ठेवी खा खात्यामध्ये जमा केलेला आहे आणि तो पैसा घेऊन तो खुशाल फरार झालेला आहे. मजात आहे, त्याचं कुटुंब मजात आहे, त्याची बायको जेलमध्ये मस्त मजेमध्ये, ती म्हणते मला काही फरक पडत नाही. जेलमध्ये तिला अगदी शाही वागणूक दिली जाते आणि हे बिचारी गोरगरीब लोक उन्हातान्हात तिष्ठतात, मोर्चे काढतात, उपोषणं करतात, याची शासनाने अजिबात दखल घेतलेली नाही.